राम राम डाळिंब बागायतदार मित्रांनो, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव आपल्या बागायतदार ह्या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत करतो. तर डाळिंब बागेमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी जसं आपण बांधकाम केल्यानंतर जसं फाउंडेशन असतं आपल्या बांधकामाचं, तशी ही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डाळिंब झाडांची खरड छाटणी आणि स्टॉपिंग. तर सध्या मी डाळिंब पंढरी असलेल्या मार्डी, तालुका माण, जिल्हा सातारा या गावात आहे. तर ही सदर जी बाग आहे ही आमचे मावस बंधू धनाजी पोळ यांची आहे. तर ह्या बागेमध्ये सध्या डाळिंब झाडांची टॉपिंग चालू आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडांची खरड छाटणी आणि तयार करण्यामागे ह्या मजुरांचा हात असतो मित्रांनो. पहा, तर एवढ्या कडक उन्हाळ्यामध्ये आपण सगळे सावलीला बसतो, मॅसेज वगैरे येतात 45 टेम्परेचर होणार आहे, 50 होणार आहे, बाहेर फिरू नका. पण बांधवांनो बघा, हे आपले जे बांधव आहेत या तळपत्या उन्हामध्ये ह्या बागायतदारांच्या बागा ज्या आहेत ह्यामध्ये कार्य करतायत आणि बागायतदार जे आहेत भविष्यामध्ये 10 लाखाचं करोडचं जे उत्पादन जे घेतात, हे सर्वात महत्त्वाची बाब ही ह्या बांधवांच्यावर डिपेंड असते. तर ही जी स्टॉपिंग जी सध्या झाडाची चालू आहे त्या स्टॉपिंगचं थोडक्यामध्ये आपल्याला माहिती आपले संतोष साहेब सांगतील. सर सांगा जरा थोडीशी आमच्या दर्शकांना माहिती सांगा की म्हणजे स्टॉपिंग कशी केली पाहिजे, कोणती गाडी ठेवली पाहिजे.
नमस्कार.
हां.
मी संतोष विठ्ठल वसव. उन्हाळी छाटणी ही एप्रिल महिन्यातली. तर आम्ही नितीन तोरणे यांच्या टोळीमध्ये काम करतो.
Okay okay okay
आज 5-7 वर्ष झाली. तर आज आम्ही नितीन तोरणेच्या टोळीमधून आज इथं कामाला आलो मार्डीला.
हां हां.
तर आम्ही नितीन तोरण्याच्या नेतृत्वाखाली काम चांगलं करतोय.
अच्छा.
तर आज इथं आम्ही काम करतोय फक्त शेंडा मारणे, कवळं काढणे आणि शेंड्यावर रिपिलवर चालणे.
हां, ओके ओके हां.
तर ह्याचा रिझल्ट बी चांगला आहे आणि गिनीज बुकात बी नोंद झाली.
अच्छा.
पोळसाहेबाची.
तर थोडंसं आम्हाला प्रात्यक्षिक दाखवा की कोणती गाडी ठेवायला पाहिजे, कोणती काढायला पाहिजे अशी.
ही वर गेलेले शेंड्या मारणे, कमी करणे, कवळं काढणे, आतील कवळे काढणे असे.
हां अच्छा, म्हणजे ज्या नवीन तयार झालेल्या जे वॉटर सोट वगैरे आहेत ते काढून घेतले पाहिजे.
हां, आतील.
आणि मॅच्युअर्ड झालेली पेन्सिल गाडी ठेवली पाहिजे.
हां.
होय ना?
हां.
ओके, धन्यवाद बरं का.
नमस्कार.
हां, तर मित्रांनो पहा की सर्वात महत्त्वाचं जे काम आहे बागेमधलं, मी मागाशी पण आपल्याला म्हटलं की सर्वात महत्त्वाचं जे काम आहे हे बागेची बहर आपला गेल्यानंतर, बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर खरड छाटणी. कारण बागेच्या बहरच्या दरम्यान आपण बागेला अन्नद्रव्य सोडतो, पाणी सोडतो, यामध्ये बागेमध्ये वॉटर शूट जे असतात त्याचं प्रमाण खूप वाढतं, झाडांमध्ये गचडी तयार होते. त्यानंतर जे निरुपयोगी ज्या काड्या असतात त्या काढून घेणं हे सर्वात महत्त्वाचं असते. तशी ही ही जी आमच्या मावसबंधूंच्या बागेमध्ये जी आज ही टीम आलेली आहे, ही श्री नितीन तोरणे साहेब जे आहेत, टोळी प्रमुख आहेत, टीम प्रमुख, त्यांची टोळी आहे. आणि अतिशय अतिशय म्हणजे मार्गदर्शन जे आहे त्यांना अतिशय प्रावीण्यपूर्ण अशी ही टीम आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकताय, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या बागायतदार ह्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.